ठाणे माजीवडा काँग्रेसचा ओट चोर गद्दी छोड चा नारा. राहुल गांधींना पाठिंबा देण्याकरता माजीवडा काँग्रेसतर्फे घेण्यात आली सह्यांची मोहीम. राहुल गांधींनी संपूर्ण भारतामध्ये बीजेपी कशा पद्धतीने वोट चोरी करत असून दुबार मतदार नोंदणी कशा पद्धतीने होत आहे, एकाच पत्त्यावर शेकडो लोकांची नावं कशी आहेत या गोष्टी आयोगासमोर आणल्या. बिहारमध्ये अशाच पद्धतीने वोट चोरी करून निवडणूक जिंकली असा आरोप काँग्रेसकडून करण्यात येत आहे. Majiwade गावात अनेक नागरिकांनी या सह्यांच्या मोहिमेत सहभाग घेतला. या मोहिमेत काँग्रेस घोडबंदर ब्लॉक कार्याध्यक्ष श्री श्रीरंग पंडित, माजी नगरसेविका सौ शीतलताई आहेर, ठाणे शहर जिल्हा युवक काँग्रेस उपाध्यक्ष स्वप्नील भोईर, श्री पप्पू बरतवाल, श्री राकेश पुर्णेकर उपस्थित होते.
नुकत्याच झालेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये मतचोरीसारखे गैरप्रकार झाल्याचे विरोधी पक्षनेते आमचे नेते राहुल गांधी यांनी उघडकीस आणले आहे आणि पत्रकार परिषदेमध्ये त्याचे पुरावे पण सादर केलेले आहेत, ढीगभर पुरावे सादर केलेले आहेत आणि त्या अनुषंगाने लोकांमध्ये जनजागृती व्हायला हवी म्हणून आम्ही हे सह्यांचे कॅम्पेन इथे आयोजित केलेलं आहे आणि त्याला चांगला रिस्पॉन्स मिळत आहे. लोकांकडून विचारणा होत आहे याचा काही उपयोग होईल की नाही, पण लोकांचा सहभाग ज्या क्षेत्रात असतो तिथे नक्कीच याचा उपयोग होईल आणि लोकांमध्ये सजगता निर्माण झाली पाहिजे, त्यासाठी हे कॅम्पेन आम्ही इथे केलेलं आहे. आणि लोक विचारतात पण आहे की कशासाठी हे कॅम्पेन केलं आहे, तर त्या निमित्ताने लोकांना आम्ही सांगतोय की वोट चोरीसारखे आपलं मत देण्याचा जो अधिकार आहे त्या हक्कावर गदा आणली जाते. आपण एकाला मत देतो आणि ते मत दुसरीकडे जात आहे, तर ते मत देण्याच्या हक्कावरती आपले गदा आणली जाते. त्या बाबतीत आम्ही लोकांना सजग करतोय या वोट चोरीच्या सह्यांच्या निमित्ताने, सह्यांच्या अभियानच्या निमित्ताने.
आज देशाचे युवकांचे प्रेरणास्थान, युवकांसाठी नेहमीच भांडणारे, त्यांच्या अन्यायासाठी लढणारे राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही हा ओट चोरीचं अभियान राबवत आहोत. हे अभियान करण्यामागे एकच आहे की जे आपले मतदार आहेत त्यांना जागरूकता कशी निर्माण करता येईल आमच्याकडनं, हे आम्ही प्रयत्न करत आहोत. आज प्रत्येक मतदार यादीमध्ये दुबार मतदार अजून पण काढलेले नाही आहेत. आता नवीन लिस्ट ज्या आल्या त्या नवीन लिस्टमध्ये पण प्रत्येक प्रभागामध्ये 2 ते 2.5 हजार दुबार मतदार आहेत. आज हरियाणा येथे 25 लाख असे फेक मतदान भेटलेले आहे. त्यानंतर बिहारमध्ये इलेक्शन झाले, त्याचा आज प्रत्येक आज निवडणुकीमध्ये प्रत्येक ठिकाणी काँग्रेसला चांगला प्रतिसाद मिळत असताना पण एवढ्या कमी सीटा आल्या, बॅलेट्स पेपर आपल्याला बाहेर पडलेले मिळाले, अशा अनेक साऱ्या गोष्टी आहेत.
मी लिहिलं दुसरं काहीतरी ऍक्टिव्हिटी सुरू करा.
त्या गोष्टींसाठी आज आम्ही लढत आहोत आणि आमची एवढीच इच्छा आहे की हे जे दुबार मतदार, जे बाहेरनं टाकलेले मतदार आहेत, हे कसे हटवता येतील त्यासाठी आम्ही संघर्ष करत आहोत.
जैसे कि आपने बोला वार्ड वार्ड की बात, ये इसलिए सत्य है, सही है, क्योंकि चाहे वो प्रभाग जो हमारा प्रभाग क्रमांक 3 है, फिर हमसे जुड़ा हुआ प्रभाग क्रमांक 2 है, फिर प्रभाग क्रमांक 8 है, ऐसे में हर जगह धांधली हुई है. यानी जो दोबारा मतदान है, जो दोबारा उस यादी में डबल डबल वोटर्स के नाम मेंशन किए गए हैं. पर कुछ प्रभाग क्रमांक 2 के तो वो 3 में है, कुछ 8 के 3 में है, 3 के 8 में है. कहीं कहीं तो ऐसा भी सुनने को आ रहा है कि जो प्रभाग क्रमांक 3 में है वो प्रभाग क्रमांक 4 में भी है. तो ये बहुत बड़ी धांधली है. ये हमारे देश में हमारे संविधान का एक मजाक उड़ाया जा रहा है और कांग्रेस इसका जवाब देने में के लिए सक्षम है हमारे राहुल गांधी जी के नेतृत्व में और ठाणे जिला कांग्रेस कमेटी के हमारे अध्यक्ष विक्रांत चौहान के नेतृत्व में ये पूरे थाने शहर में ये जो आप देख रहे हैं वोट छोड़ गद्दी छोड़ का अभियान हर ब्लॉक में और पूरे थाना में किया जा रहा है.
आत्ताच नुकतंच बिहार राज्यामध्ये जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये लोकसंख्येपेक्षा जास्त त्यांनी मतदान केलेलं सर्व लोकांच्या लक्षात आणून दिलं. पब्लिक एकदम तिथली हे झालेली आहे, काय खूप दुःखी झालेली आहे. राहुल गांधींना एवढा मोठा पराभव पत्करावा लागला तरी पण लोकांनी डोक्यावर घेतलेलं आहे, कारण की लोकांनी काँग्रेसला मतदान केलेलं आहे हे साबित झालेलं आहे. त्याच्यामुळे त्या निवडणूक आयुक्ताच्या बंगल्यावर, ऑफिसवर पाहिजे तेवढा प्रचंड मोर्चा घेऊन जनसमुदाय गेलेला होता. त्याच्यातून हे आपण आपली जी पब्लिक आहे त्यांना माहिती झालं पाहिजे की आपण वोट करतो पण वोट कुठे चाललं जातं हे लक्ष मोदी काय करतात हे सगळ्या जनतेच्या लक्षात आलं पाहिजे.
आज बघा, आमचे काँग्रेस ठाणे जिल्हा अध्यक्ष विक्रांतजी चव्हाण, आज आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली सह्याची मोहीम लावलेली आहे. तर इकडे आम्हाला चांगला प्रतिसाद मिळत आहे लोकांच्याबद्दल. जे राहुल गांधीजी आमचे जे संघर्ष त्यांनी घेतलेला आहे की वारंवार जे काही इलेक्शन होतात त्याच्यात कुठे ना कुठे काही ना काही मिळतच जाते. तर जनतेला असं लोक एक एक झालेले आहेत की म्हणजे आम्ही वोटिंग करतो कोणाला आणि वोटिंग जाते कोणाला. मग याचा खुलासा लावण्यासाठी आम्ही आज ही सह्याची मोहीम घेतलेली आहे.
रोज घडणाऱ्या विविध घडामोडी जाणून घेण्यासाठी Daily 2.0 हे न्यूज चॅनल लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.